शालेय विद्यार्थ्यांनी सापडलेला मोबाईल केला परत, पोलीस निरीक्षकाकडून विद्यार्थ्याला शाबासकी व अनोखी भेट. शाळेच्या प्रांगणात दुपारच्या वेळेत सापडलेला महागडा मोबाईल फोन कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये जमा केल्याची घटना घडली आहे. टिळक हायस्कूल कराडमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सोहम संतोष वायदंडे, राहणार सोमवारपेठ कराड, याचे कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी शाबासकी देत कौतुक केले आहे. यावेळी कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, सज्जन जगताप, संग्राम पाटील, श्रीमती भोसले यांची उपस्थिती होती. दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस टिळक हायस्कूलच्या प्रांगणात रिअलमी कंपनीचा मोबाईल फोन सोहम वायदंडे यास सापडला होता. त्याने हा मोबाईल आपल्या पालकास शाळेत सापडला असल्याचे सांगितले. त्यानंतर सोहम वायदंडे व पालकांनी हा मोबाईल कराड शहर पोलीस ठाण्यात जाऊन जमा केला. त्यानंतर पोलीस प्रशासनाने हा मोबाईल कुणाचा आहे याचा शोध घेऊन हा मोबाईल मूळ मालकास सौ वैशाली वाडेकर, राहणार मंगळवार पेठ कराड, यांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचा मोबाईल त्यांना परत देण्यात आला. एखाद्या वेळेस अचानक मोबाईल हरवला किंवा चोरी गेला तर त्या व्यक्तीला आपला जीव गेल्यासारखे वाटते. असेच काहीसे वैशाली वाडेकर यांच्यासोबत झाले. काही दिवसापूर्वीच विकत घेतलेला रिअलमी कंपनीचा मोबाईल फोन त्यांनी आपल्या मुलाला शाळेची फी भरण्यासाठी दिला होता. मात्र तो मोबाईल फोन त्यांच्या मुलाकडून शाळेत हरवला असल्याचे मूळ मालकांनी सांगितले. मात्र सोहम वायदंडे याला हा मोबाईल शाळेच्या प्रांगणात पाण्याच्या टाकीजवळ सापडला व त्याने हा मोबाईल उचलून मुख्याध्यापक यांना याची कल्पना देऊन पालकासोबत पोलीस ठाण्यात जाऊन जमा केला. त्याच्या या प्रामाणिकपणाबद्दल कराडच्या डीवायएसपी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भापकर साहेब, संग्राम पाटील तसेच टिळक हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांच्याकडून सोहमच्या प्रामाणिकपणाबद्दल कौतुक करण्यात आले. सध्याच्या धावपळीच्या जीवनात कोणाची वस्तू सापडली तर कोणीही परत देत नाही, परंतु शाळेतील विद्यार्थ्याचा प्रामाणिकपणा पाहून कौतुक केले तितके कमीच आहे. बालवयामध्ये मुलांचा प्रामाणिकपणा पाहून इतर विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे राहायला पाहिजे याचे जिवंत उदाहरण मुलांनी अनुभवले. विद्यार्थ्याने हरवलेला मोबाईल परत करणे ही एक चांगली गोष्ट आहे आणि ही त्याचा प्रामाणिकपणा दर्शवते. विद्यार्थ्याने दाखवलेला प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ असा की त्याला चोरी करणे किंवा दुसऱ्यांची वस्तू स्वतःसाठी वापरणे योग्य नाही हे समजले आहे. हरवलेली वस्तू परत करणे ही एक चांगली गोष्ट आहे. यामुळे ज्याची वस्तू हरवली आहे त्याला दिलासा मिळतो आणि समाजात विश्वास वाढतो. अशा घटना समाजाला एक सकारात्मक संदेश देतात. सध्या मोबाईल चोरीच्या घटनेत वाढ होत असताना या मुलांनी दाखवलेला प्रामाणिकपणा उल्लेखनीय असून जो आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि चांगले संबंध निर्माण करण्यासाठी आवश्यक आहे, असे कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक राजू ताशीलदार यांनी यावेळी सांगितले. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
सोहम संतोष वायदंडे हा नाव हा मुलगा टिळक हायस्कूलमध्ये शिकतो आहे. त्याला एक दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या शाळेच्या पटांगणामध्ये पाण्याच्या टाकीच्या लगत एक मोबाईल त्याला सापडला होता. तर तो मोबाईल त्यांनी घरी आणला, घरी त्यांनी दाखवला त्यांच्या पालकांना आणि मग पालकांसमवेत तो पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं की मला असा असा हा मोबाईल मला मिळालेला आहे. त्यानंतर तो आम्ही तो त्याच्याकडनं घेतला, त्याचं कौतुक केलं. कौतुक केल्यानंतर परत त्या तो जो मोबाईल कुणाचा आहे हे आम्ही आयडेंटिफाय केलं आणि आज त्याच्या जे काय मूळ त्या ओनर आहेत त्या मोबाईलच्या, त्या आलेल्या आहेत. त्यांना तो समक्ष मोबाईल आम्ही तो त्यांना दिला. आणि अशा छोट्याशा मुलांनी, ज्याचं वय जवळजवळ अकरा बारा वर्ष आहे, अशा मुलांनी जर एखादा आपला मोबाईल नाही आणि तो त्रेस व्यक्तीचा आहे हे पाहून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केला, तर एक एक लहान मुलगा अकरा वर्षाचं हे करू शकते. तर बऱ्याच लोकांना अशा प्रकारचे मोबाईल मिळतात, तर ते ह्याच्यापेक्षाही वयाने मोठे असतील किंवा त्यांनी ज्ञान घेतलेलं असेल किंवा शिकलेले आहेत, अशा शिक्षित लोकांनी या छोट्याशा मुलाचं जर अनुकरण केलं, जर एखादी चुकीची गोष्ट आहे ही आपली नाही आहे आणि ती पोलिसात दिली पाहिजे एवढं जरी स्वीकारलं तरी पोलिसांना त्याची मदत होईल. कारण की मोबाईल चोरी किंवा मोबाईल जाणं हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मोबाईल एखादा चोरी गेला तरीसुद्धा तो चोरीचा मोबाईल जरी घेतला तरी तो आम्ही व्यवस्थित ट्रेस आउट करतो. आता सगळी यंत्रणा आमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही जर चोरीचे मोबाईल जर घेतलेच नाहीत तर मोबाईलच्या चोऱ्या होणार नाहीत, ही पहिली गोष्ट आहे. पण हा तर गहाळ झालेला होता, हा पडलेला होता मोबाईल आणि त्या मुलाने पडलेला मोबाईल घरी जाऊन पालकांना दाखवला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये जमा केला आणि त्यातून परत तो आपण मालकाला देतोय. मग हे एक समाधान त्या ओनरला पण आहे, पोलिसांना सर्वात जास्त समाधान आहे की अशा तऱ्हेचे छोट्या वयाची मुलं ही आता सुज्ञ नागरिक व्हायला चाललेली आहेत आणि होत आहेत. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला चांगलं अनुकरण कसं करावं हे आपण शिकवलं. जे आपलं नाही ते आपलं कधीच होत नाही. हे जे लहानपणीच जर आपण बाळकडू जर दिलं तर मुलांना चांगले संस्कार, आचार विचार मिळतील आणि एक चांगली पिढी आपण समाजापुढे आणू. आज वायदंडे कुटुंबाचं पण मी धन्यवाद मानेन की त्यांनी तो मोबाईल पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे आणि सोहमचं सुद्धा धन्यवाद मानतो. आणि बेटा चांगला अभ्यास कर, चांगला अभ्यास करून चांगलं एक सरकारी खात्यामध्ये किंवा चांगला बिझनेस बिझनेस एक चांगला मोठा माणूस हो, अशा प्रकारचं मी त्याला शुभेच्छा देतो. आणि आज या कार्यक्रमाला या मोबाईलच्या जो ओनरसुद्धा आल्या त्यांचेसुद्धा मी त्यांचे आभार मानतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.